आज मला वाटतं जी काही पाणी शोधण्याची प्रक्रिया, आता पावसाळ्याचे दिवस जवळ आलेत आणि मान्सून केरळच्या उंबरठ्यावर येऊन ठेपला आहे, त्यामुळं सर्व शेतकऱ्यांशी एकदा बोलावं. बरेच आमचे पाथर्डीचे भडके साहेब असतील, तसेच माने साहेब असतील, आणि बऱ्याच शेतकऱ्यापर्यंत आपण पोहोचू शकलो नाही असे काही माझे शेतकरी बांधव असतील. मित्रांनो, प्रत्येकाला यश देणं अपयश देणं हे आपल्या हातामध्ये नाही. माने साहेब नमस्कार. आता रोज रोज लाईव्ह का आपला असणार नाही, परंतु एक शेवटचा लाईव्ह मला वाटलं या उन्हाळ्याचा करावा आणि सर्वांनी जे काही प्रेम दिलं आहे त्याबद्दल सर्वांचे आभार मानावेत. आणि लवकरच महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि आपल्याला आता पाणी शोधण्याची आवश्यकता पडणार नाही आणि या वर्षाचा पावसाळा अतिशय चांगला आणि सुखद असेल अशी आपण एक प्रार्थना या देवाला आणि या निसर्गाला करू शकतो, जेणेकरून शेतकऱ्याला बोरवेल करण्याची वेळ 2024मध्ये येऊ नये किंवा 25मध्ये सुद्धा येऊ नये. कारण यावेळची परिस्थिती नाशिक, बीड, मराठवाडा या भागामधली खूप भयंकर होती आणि भयानक होती आणि अजूनसुद्धा शेतकऱ्यांना पिण्यासाठी सुद्धा टँकरची वाट पाहावी लागते, शेतामध्ये विहिरी असताना, बोरवेल असताना. याचा विचार ज्या भागामध्ये दुष्काळ आहे त्या भागातल्या शेतकऱ्यांना चांगली त्याची कल्पना आली आहे. ज्या भागामध्ये पाणी आहे भरपूर त्या भागात म्हणजे ज्या वेळेला वेळ येते त्यावेळेला पैशाची असो कशाची असो कुठल्याही वस्तूची किंमत माणसाला कळते आणि बरेच शेतकरी आपल्यापासून वंचित राहिले, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. थोडासा ट्रॅक्टर जाऊ द्यात, बोलूयात.
आता आपण आपल्या प्रयोगाच्या माध्यमातून 85-87% शेतकऱ्यांना यश मिळवून दिलं. आता कुठं कमी मिळाला असेल, कुठं जास्त मिळाला असेल, त्यात शेतकऱ्यांनी सुद्धा किती प्रयत्न केले ते सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि ज्यांच्यापर्यंत आपण पोचलो नाही त्यांची माफी मागतो, कारण एवढ्या सर्वांपर्यंत पोहोचणं अशक्य आहे. मित्रांनो, मी माझं स्वतःचं नशीब बदलू शकत नाही, तर तुमचं नशीब बदलणारा मी कोण? फक्त प्रयत्नांती परमेश्वर असं म्हणतात, त्यामुळं हार न मानता प्रयत्न करणं हे महत्त्वाचं आहे. प्रयत्न केल्याशिवाय काही मिळणार नाही. आणि एक साधारणतः एक अंदाज आपल्याला, मला बरेच 2-3 कॉल आले होते, जसे भडके साहेबाचे असतील. आपण हवामानाचे अंदाज तर आता बंद केलेले आहेत मागच्या वर्षीपासूनच. कुठलाही असा स्पेशली हवामानाचा व्हिडिओ आपण परत टाकलेला नाही, कारण हवामानाच्या व्हिडिओवर एवढ्या कमेंट असतात की यामध्ये शेतकऱ्याचा काही दोष नाही, कारण एकच बातमी 4-4 वेळेला व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यासमोर आणली जाते. आणि गेलेला अल्निनोचा काळ, त्यामुळं मोठ्या प्रमाणावर Havaman andaj फसले आणि हवामान अंदाजावरचा विश्वास जो आहे तो शेतकरी बांधवांचा उडालेला आहे. मित्रांनो, अंदाज हा शेवटी अंदाज असतो, शेवटी निसर्ग आहे आणि निसर्गापुढे तुम्ही आम्ही खूप लहान आहोत. किती लहान आहोत हे शब्दात सांगणं अवघड आहे. त्यामुळं अपेक्षा आहे की येत्या 4 जूनला विदर्भ, मराठवाडा आणि नगरच्या बऱ्याच भागापर्यंत मान्सून सक्रिय होईल. आपला असा एक प्राथमिक अंदाज आहे की सुरुवातीला लातूर आणि विदर्भ म्हणजे नागपूर, बुलढाणा या भागाकडे मान्सूनचा प्रवास असेल. मुंबई आणि नाशिकला थोडी प्रतीक्षा करावी लागेल, कारण चक्रीवादळाच्या प्रभावामुळे मान्सून हा बंगालच्या सागरामार्गे प्रगती करेल असा आपला अंदाज आहे. शेवटी अंदाज आहे, अंदाज बऱ्याच मंडळींनी दिलेले आहेत. मित्रांनो, आपण मांजरसुंब्यामध्ये बीडमध्ये सुद्धा विहीर दिलेली होती, अक्षरशः 12 फुटाला पाणी मिळालं विहिरीला. आपण तिथं देणारे फक्त एक दाखवणारे आहोत. त्या शेतकऱ्याच्या नशिबामध्ये एवढ्या वरती पाणी लिहिलेलं असावं आणि म्हणून ते मिळावं. मी एक नाममात्र कारण आहे की त्या ठिकाणी जाऊन तो पॉईंट त्यांना निश्चित करून दिला.
त्या विहिरीचा व्हिडिओ तर आपल्याकडे आलेला नाही. आणि धाराशिवमध्ये जवळपास आपण 99% यश मिळवलं आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांचे बोर किंवा 100मध्ये 10, 12, 15 शेतकऱ्यांचे जे काही पॉईंट फेल झालेले असतील त्यांची मनापासून माफी मागतो. परंतु हे सुद्धा याचासुद्धा विचार करणं गरजेचं आहे की इतर 85-87 शेतकऱ्यांना पाणी मिळालं आहे, आपल्याला मिळालं नाही म्हणजे तुमच्याकडं मी कमी प्रयत्न केले तसं नाही. मी प्रत्येकासाठी सारखे प्रयत्न केले, प्रत्येक वेळेला प्रत्येक शेतकऱ्याला वेळ दिला. वनडेला फक्त 3, 4 किंवा जास्तीत जास्त 5 पॉईंट मी केलेत. आता ज्यांच्यापर्यंत मी पोहोचलो त्यांना सर्वांना माहीत आहे. कोरडा गेला बोर पावसाळ्यात किती चालेल? 200 लिटर पाणी वरती आला होतं. नक्कीच आलेलं. आता बऱ्यापैकी लाईन जो काही ड्राय भाग आहे त्या भागातल्या लाईन ड्राय झालेल्या आहेत, त्यामुळं पावसाळा होईपर्यंत आपण कुठलेही बोर बुजवण्याचा निर्णय घेऊ नका. मी अगोदरसुद्धा आपल्या सर्वांना सांगितलं आहे की केलेला बोर हा तसाच राहू द्यात, पाऊस काळ गेल्यानंतर नक्कीच तुम्हाला त्या बोरवेलचा फायदा होणार आहे. असे काही बोरवेल मी पाहिलेत की जे फक्त बोरवेल ड्रिल झालेले होते, पाणीसुद्धा मिळालेलं नव्हतं आणि या दुष्काळामध्ये ते बोरवेल चालत आहेत. कधी ना कधी उपयोगात तुम्हाला नक्कीच तो पॉईंट येऊ शकतो. आणि ओल्या लाईन जरी लागल्या असतील तरीसुद्धा पाऊसकाळ झाल्यानंतर उन्हाळ्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे तुमचा पॉईंट पुढच्या वर्षाला चालू शकतो. आज काय जे 500-1000 लिटर पाणी त्यामध्ये निघत असेल, तुमचं पिण्याचं जनावरांचं भागत असेल, त्यावरती समाधानी राहा. आणि लवकरच पाऊस येणार आहे. मला वाटतं नाशिकसाठी आपल्याला 20-21 तारखेची वाट पाहावं लागेल. माझा नंबर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दिलेला आहे आणि यानंतर जे तसे काही बरेच व्हिडिओ मराठीमध्ये मी टाकलेले आहेत आणि त्याचा फायदा बरेच पाणी शोधक असतील किंवा शेतकरी बांधव असतील त्यांना झालेला आहे. त्या सर्वांचे व्हिडिओ आपण काही जणांचे व्हिडिओ आणि कमेंट आपल्या व्हिडिओवरती वाचलेल्या असतील. आणि यानंतर पुढच्या वर्षाला आपण एक हिंदीमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत की कशा पद्धतीनं पाणी आपण नारळावरच्या बेसवर असेल किंवा रॉडच्या बेसवर असेल, नेमक्या पाण्याच्या लाईन कोणत्या असतील, त्याचा एक साधारणतः खोलीचा अंदाज आपण कसा काढायचा, यावरती एक हिंदीमध्ये पुढच्या वर्षाला एक 2-4 व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून आणखी लोकांपर्यंत, आणखी शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती जाईल.
आणि तेलंगणा, नांदेड या भागामध्ये आपण येणार होतो, परंतु काही घरगुती अडचणी असतात मित्रांनो. आता शेतीची कामं आहेत, अख्खी शेती पडीत पडलेली आहे. तुम्ही आंबाबाग पाहिलेली असेल. त्यानंतर जवळपास 10 एकर क्षेत्र आहे, गॅरेज आहे, गॅरेजवरती सुद्धा करणार कोण नाही. एकटाच भाऊ कुठं कुठं जाणार, आईबाबांना काम होत नाही, त्यामुळं सर्वांना वेळ देणं माझ्याकडून झाला नाही. जेवढा झाला आहे मी उन्हातानामध्ये रात्रंदिवस आपल्यासाठी फिरण्याचा प्रयत्न केला. यामधनं खूप काही पैसे वगैरे कमवलेले नाहीत, कारण गाडी भाडं आपलं 10 रुपये किलोमीटरची गाडी असते, त्यामुळं असं काय 5-7 लाख रुपये आपण कुठं पाणी शोधण्यातून कमवलेले नाहीत. त्यापेक्षा जास्त नुकसान मी माझ्या शेतीचं आणि वर्कशॉपचं केलं आहे. त्यामुळं कुठं यश येणं अपयश येणं हा साहजिक विषय आहे आणि शेवटी थोडेफार नशिबाचे भाग माणसाचे असतात. मला एक दत्तासाहेबांचा जो काही प्रश्न होता तो यावेळेला आठवला आहे की दत्तासाहेबांचे अक्षरशः 48 बोर पॉईंट फेल झालेले होते, जे काही पुण्याचे दत्तासाहेब आहेत. आणि मी दिलेल्या पॉईंटला त्यांना पाणी मिळालं, 1 इंची का होईना मिळालं, पण ते सुद्धा पाणी त्यांना नव्हतं. आता साहेबांनी माझे आभार मानलेत. मी म्हटलं बाबा देणारा मी कोण, फक्त मी शोधण्याचं काम केलं आणि तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलं. तर त्यांचं एकच उत्तर मला आलेलं होतं की साहेब एवढे 48 बोरिवली मारले, त्याचं जे 100 पानाडे मी आणले असावेत आणि त्यावेळेला माझ्या कदाचित माझ्या नशिबामध्ये पाणी नसेल, त्यामुळे मला ते मिळालं नाही आणि तुमच्या आणि माझ्या नशिबानं त्या ठिकाणी पाणी मिळणार असेल, त्यामुळे तुम्हालासुद्धा माझ्या शेतामध्ये यश आलं आहे. मित्रांनो, दिवसानंतर रात्र ही होत असते, उन्हाळ्यानंतर पावसाळा येतो, पावसाळ्यानंतर हिवाळा येतो, हिवाळ्यानंतर उन्हाळा येतो. त्यामुळे आलेला उन्हाळा हा कायमस्वरूपी नसतो. हा सगळं जे काही चक्र आहे हे चालत राहणार आहे. त्यामुळं रात्र झाली म्हणजे त्याला घाबरून दिवस उगवणार नाही. मगचा हिरवा झेंडा हिरवा नाही साहेब, पिवळा झेंडा आहे. खंडोबा महाराजाच्या संस्थानावर बसलेलो आहे मी. बघा खंडोबाचं संस्थान आहे, मस्त पिवळा झेंडा आहे. मित्रांनो, ध्वज कुठलाही असो देवाचा आहे आणि प्रत्येक देवा एकच आहे. आपण त्याला जाती धर्मामध्ये विभाजित केलेलं आहे.
तुम्हाला एक उदाहरण द्यायचं आहे आज बऱ्याच दिवसापासून की सुरुवातीला जुन्या काळामध्ये लोक म्हैस आणि गाय या दोनच प्राण्यांना ओळखत होते. आज परिस्थिती अशी आहे, म्हैस म्हटलं की मुर्रा, जाफर, पंढरपुरी ह्या जाती माणसानं निर्माण केलेल्या जाती आहेत. आता गायीमध्ये सुद्धा होस्टेन आहे, गीर आहे, जर्सी आहे, बऱ्याच काही प्रचलित जाती, एक नाव माणसानं वेगळं त्या गाईला दिलेलं आहे. ज्या निसर्गानं, ज्या देवानं ही जनावरं निर्माण केली त्यांना फक्त एकच नाव दिलेलं आहे. मी काही खूप काही पोथ्या वगैरे काही असं वाचलेलं नाही आहे आणि मला आवडसुद्धा नाही आहे काही वाचण्याची. त्यामुळं सांगतो, देव सगळा एकच आहे आणि माणूस जातीपेक्षा मनानं चांगला असला पाहिजे, निर्मळ असला पाहिजे. सगळेच लोक सगळ्याच धर्मातले वाईट नसतात, प्रत्येक धर्मात काही वाईट लोक असतात. त्यामुळं तुमच्या आमच्यामध्ये जे काही गैरसमज निर्माण झालेले आहेत ते फक्त या चार लोकांमुळे झालेले आहेत. आपल्याला जाती धर्मावर काही बोलायचं नाही, आपलं काम आहे पाणी शोधणं. शिवाजी आवरे चांदवडला लागले नाही सर. काय जे तुम्हाला काय बोलायचं आहे, बोरला पाणी लागलं नाही की मी आलो नाही. तर मित्रांनो, जे काय आपण प्रेम दिलं रात्री बेरात्री बद्दल सर्वांचे धन्यवाद आणि लवकरच पाऊस येईल अशी आशा करतो. आणि भडके साहेब आमचे जोडलेले नाही, जे हवामानाबद्दल नेहमी फोन करत होते, तर शेवटी जरी जोडले असतील त्यांना एकदा शेवट जाता जाता सांगतो की 4 तारखेला लातूर आणि विदर्भामध्ये पावसाची चांगल्या प्रकारे शक्यता असेल असा आजचा सॅटेलाईटचा सुद्धा अंदाज आहे. आणि आपला प्राथमिक अंदाज आहे की मान्सून विदर्भामार्गे आणि लातूर मार्गे महाराष्ट्रामध्ये प्रवेश करेल. नाशिक आणि मुंबईकरांना थोडीशी वाट पाहावी लागेल. आता मुंबईमध्ये लवकर मान्सून येईल असा अंदाज सर्वांनी वर्तवलेला आहे, परंतु मला वाटतंय की बंगालच्या सागरामार्गे नागपूर मार्गे विदर्भामध्ये मान्सून प्रवेश करेल, तसेच लातूर मार्गे धाराशिव बीडमध्ये प्रवेश करेल आणि नगर, बीड आणि विदर्भामध्ये लवकर 4 तारखेला 4 जूनला चांगल्या प्रकारचा पाऊस होईल अशी आपण या निसर्गाला आणि या देवाला प्रार्थना करूयात आणि थांबूयात.
आणि आंबा लागवड त्याविषयी तुम्हा सर्वांना बोलायचं आहे. आजच एका शेतकऱ्याचा आंबा लागवडीविषयी फोन आला होता. मी तुम्हाला माझ्या शेतामध्ये जी काही फसगत माझी नर्सरीमध्ये झालेली आहे, ज्या काही प्रायव्हेट नर्सऱ्या असतील त्याचा एक व्हिडिओ स्पेशल दाखवणार आहे. कारण मी फसलो ते तर तुम्ही फसू नयेत अशी एक मनापासून माझी इच्छा आहे. तुम्हाला जर बाग लावायची असेल तर चांगल्या म्हणजे जी काही प्रचलित नर्सरी असेल, गॅरंटेड झाडं देणारी किंवा गव्हर्मेंट नर्सरी असेल, त्यामध्ये दापोलीचं विद्यापीठ आहे, राहुरीचं विद्यापीठ आहे, डॉक्टर पंजाबराव विद्यापीठ आहे अकोल्याचं, अशा गव्हर्मेंट नर्सऱ्या तुम्ही निवडा, ज्या ठिकाणी चांगल्या उत्कृष्ट प्रकारचे झाडं तुम्हाला मिळतील आणि रोगग्रस्त झाडं मिळणार नाहीत याची काळजी घ्या. आणि नर्सरीतील कामगार आणि मालकांना मी विनंती करतो की कलम करताना आपण काळजी घेणं गरजेचं आहे, कारण तुमच्या विश्वासावरती जो शेतकरी बाग लावणार आहे उद्या 5 वर्षानंतर त्यामध्ये गुच्छरोग जर निवडला, माझ्या बागेमध्ये जसा निवडला आहे जवळपास 60% बागेमध्ये गुच्छरोग आहे, तर आता एवढी मोठी झालेली झाडं तोडावीत की नाही, काय करावं, काय डोकं चालत नाही. त्यामुळं आणि पाण्याची कमतरता असेल तर बेड मारून यावर्षी कोळी टाका आणि कलम करून घ्या. चांगल्या प्रकारे आंबा कलम कशी करायची याचा एक सविस्तर व्हिडिओ लवकरच घेणार आहोत. आणि ज्यांना स्वतः कलम करायचे आहेत किंवा बाग लावायची आहे आणि पाण्याची कमतरता त्यांना नेहमी असते, अशा शेतकऱ्यांनी या वर्षाला गावरान कोळी ज्या असतील त्या जमा करून ठेवाव्यात आणि पहिला पाऊस पडल्यानंतर त्याचं रोपं लागण करावी, जेणेकरून आपली बाग आपल्याला जास्तीत जास्त दिवस टिकवता येईल. त्यावरती नंतर तुम्हाला जे काही झाडं कलम करायचे आहे त्यावरती कलम करू शकता, ज्यामुळे तुमची बाग जी आहे ती जास्तीत जास्त वर्ष चालेल आणि दुष्काळामध्ये ती वाळणार नाही. आणि आंबा लागवड करण्यासाठी निचऱ्याची जमीन निवडा. माझी जमीन निचऱ्याची नाही, आता मी माती ओढून ओढून कसं तरी त्यातला निचरा केला आहे, पण यामध्ये खूप प्रॉब्लेम येतात. जमिनीला ताण बसत नाही, झाडं लवकर फुटत नाही. दत्तात्रय साहेब नमस्कार. आता कालच्या आपल्या मटाणा पॉईंटला सुद्धा 2 लाईन लागल्यात, 1 इंची पाणी लागलं असावं.
गारावरती येत होता मटाण्याच्या बोरवेलमधनं. म्हणजे एक नाशिकमध्ये जर पाहिलं तर यावर्षीचा सक्सेस रेट बऱ्यापैकी कमी आहे, म्हणजे 80%च आहे. इतर भागातला जर पाहिलात तर जवळपास 95% आज या दुष्काळामध्ये सुद्धा आपण सक्सेस आहोत. आणि जो काही बीडमधला एक पॉईंट आपला फेल झाला होता 600 फूट जाऊन, तो सुद्धा आज चांगल्या प्रकारे 1000-1200 लिटर पाणी काढतो. 2 लाईन बाकी होत्या, शेतकऱ्यांना एक 600 फुटापर्यंत बोरवेल केला होता. आता बोरवेल किती करायचा ज्याचा त्याच्यावर निर्भर आहे. आपण फक्त लाईन शोधून देण्याचं काम करतो, परंतु त्यावर सुद्धा शेतकरी समाधान आहे की नाही. आता पाऊस काळ झाल्यानंतर हा बोरवेल चांगला चालेल. एक अगदी शितोडासुद्धा पाणी वर न आलेला पॉईंट, आणि आज पिण्याची कंडिशनसुद्धा बिकट आहे. तो हा बोर म्हणजे त्यांच्या जनावरांना पाणी देतो, त्यांना घरी पिण्यासाठी पाणी मिळतंय, ही थोडी म्हणजे आनंदाची बाब आहे. काही का होईना मिळालं आहे, फुलना फुलाची पाकळी, तर शेतकरी नाराज होत नाही. आणि मित्रांनो, आपल्या हातामध्ये काय नसतं, आपण फक्त एक संत्राबाग काढून टाकली साहेब. साहेब आता पाण्याच्या कमतरतेमुळे तुम्ही साहेब पंप टाकलाय की नाही आपल्या बोरमध्ये? नमस्कार भाऊ. आता काय काही ठिकाणी काय झालं मित्रांनो की शोधलेला लाईन बऱ्याच खोलवरती असल्या तर त्या ठिकाणी अपयश येणं हे साहजिक आहे. किती चालतोय साहेब आता? आता नियमित आपण काही व्हिडिओ टाकत नाही. त्या जवळपास 40-45 व्हिडिओ तर असे असतील की आपल्यापर्यंत पोहोचले सुद्धा नाही, चालू नाही. की कोणाकोणापर्यंत जाणार साहेब? या वेळेला जो काही रूट काढला होता 2 दिवसासाठी, 2 दिवस आमची गाडीच खराब होती, माझा नाविलाज झाला आणि मला परतावं लागलं घरी. खूप धन्यवाद सर्वांचे. काही राहिला असेल मित्रांनो, काही चूक झाली असेल आपल्याला आज या शेवटच्या उन्हाळ्याच्या व्हिडिओमध्ये माफी मागतो आणि भेटूयात परत. आपण काही आंबा कलम असतील किंवा आंबा लागवडी बागेविषयी जे काय अनुभव आहेत ज्यामध्ये जेणेकरून तुम्ही फसणार नाही यासाठी थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न मी आपल्या सर्वांना नक्की करेल.
ड्रायव्हरला ड्रेस देऊन सुद्धा तुम्ही आला नाही, ॲड्रेस देऊन. कोवळ्या रोपावरती नका करू साहेब, एक वर्षाचं खोड होऊ द्या. म्हणजे तुम्ही पन्नीत जर करणार असाल तर कोवळ्या रोपावर केलेली चालेल, परंतु आंबा कलम ही जून आणि जुलैमध्येच केली पाहिजे. नंतर आंबा कलम सक्सेस होत नाही. तुम्ही वेळ गेल्यानंतर ऑगस्टमध्ये जर कलम कराल तर सक्सेस होण्याचे चान्सेस हे 50% होतात. धन्यवाद.